Ahemdnagar येथे दिनांक 3 फेब्रुवारी 2024ला 4 वाजता कुर्ला बस या ठिकाणी ओबीसी एल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यासाठी मंत्री छगनराव भुजबळ, आमदार शेंडगे, आमदार पडळकर, महादेव जानकर आदींसह ओबीसी नेते उपस्थित असणार आहेत. या मेळाव्याच्या नियोजनासाठी नुकताच Ahemdnagar या ठिकाणी लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात ओबीसी एल्गार मेळाव्याचे संयोजकांची बैठक पार पडली. या बैठकीदरम्यान बोलताना प्रमुख संयोजक म्हणाले,
या Ahemdnagar शहरामध्ये ओबीसी एल्गार मेळावा म्हणून आदरणीय भुजबळ साहेब असतील, शेंडगे बापू असतील, उपळकर असतील, तुमचे पडळकर असतील, जानकर साहेब आहेत, दळे साहेब, हे सर्व ओबीसी मंडळी जी नेते मंडळी आहे यांनी 3 फेब्रुवारीला 4 वाजता या ठिकाणी एल्गार मेळावा घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून सर्व ओबीसीमधून या ठिकाणी चेतना मिळालेली आहे आणि म्हणून त्यांचं हिसकून घेण्याचा प्रयत्न जो झाला आरक्षणाचा, त्यांना दिलेलं 27% आरक्षण हे अबाधित राहावं ही सर्वांची मागणी आहे. सरकारसुद्धा ते मान्य करत आहे, परंतु तरीसुद्धा आंदोलनं वगैरे चालू आहेत आणि म्हणून OBC कोट्याचं आरक्षण कमी होऊ नये ही आमची सगळ्यांची भावना आहे. आणि जे काही OBCवर वेगवेगळ्या प्रकारचे काही अन्याय होतात, अत्याचार होतात, ते सगळे थांबले पाहिजे आणि त्यामधून यांना सगळ्यांना संरक्षण मिळालं पाहिजे. राजकीय दृष्टीनं सुद्धा OBCचं आरक्षण कमी झालेलं आहे. कमी झालेलं म्हणण्यापेक्षा OBC विरुद्ध जर कुणबी सर्टिफिकेटवाला उभा राहिला तर OBC मनुष्य निवडून येऊ शकत नाही, अशी परिस्थिती या संबंध महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. त्यामध्ये सुद्धा दुरुस्ती होणं गरजेचं आहे आणि म्हणून आजच्या या मेळाव्यासाठी एक तालुक्यातले प्रमुख मंडळी, सर्व सेलचे प्रमुख अधिकारी, सर्व संघटनेचे प्रमुख अधिकारी, वेगवेगळ्या जमातीचे प्रमुख संघटक आज या मेळाव्याला सगळ्या समाजाची माणसं या ठिकाणी उपस्थित होती, हजर होती. आणि त्या दृष्टिकोनातून तो 3 फेब्रुवारीचा जो मेळावा आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीनं सुव्यवस्थित शांततेच्या मार्गाने या ठिकाणी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या
3 फेब्रुवारी 2024 या तारखेला क्लेरा ब्रूस हायस्कूल येथे संध्याकाळी 4 वाजता माननीय छगनरावजी भुजबळ यांची जाहीर मेळावा, एल्गार मेळावा हा इथे संपन्न होत आहे. तर त्या मेळाव्यासाठीच्या नियोजनासाठी आज इथे लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयामध्ये बैठक झाली. बैठकीमध्ये बऱ्याचशा नगरसेवकांनी, बऱ्याचशा OBCच्या घटकांनी आणि प्रस्थापित काही OBCचे जे मार्गदर्शक आहेत त्यांनी इथं मार्गदर्शन करून मेळाव्यास OBC बांधव जास्तीत जास्त संख्येने कसे उपस्थित राहतील याचं या नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने किमान 5 लाख तरी OBC बांधव भगिनी या मेळाव्याकरता उपस्थित राहतील असं याप्रमाणे इथं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि ठीक तालुक्यामध्ये यापुढे तालुक्यामध्ये सुद्धा या 8 दिवसामध्ये चर्चासत्र मिटिंगा घेऊन OBCंचं एकत्रीकरण करून या मेळाव्यास उपस्थित राहण्यात त्यांना नियोजन करण्यात येणार आहे. तरी सर्वांना असं माझं जाहीर आव्हान आहे की सर्व OBCंनी त्या मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन लाखोच्या संख्येने न भूतो न भविष्यती असा मेळावा नगरमध्ये जाहीर व्हावा अशी प्रामाणिक इच्छा मी समन्वयक म्हणून जाहीर व्यक्त करतो.